नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं 20 डेज ऑफ ट्रॅव्हलिंगच्या एपिसोड 6 मध्ये. तर आपण सलग 5 दिवसापासून ट्रेक करत असल्यामुळे खूप दमलेलो आहे आणि आज आम्ही एक्सप्लोअर करणार आहे श्री गजानन महाराज संस्थान.
तर मित्रांनो, आम्ही आता गजानन महाराज संस्थान यांचा आश्रम एक्सप्लोअर करायला निघलो आहे. मित्रांनो, या ठिकाणी काही खेळण्याची दुकानं होते. त्यामध्ये माझ्या मित्राला एक पितळाचा तांब्या घ्यायचा होता, त्याने तो घेतला. आणि समोर चालताच एका ठिकाणी आम्हाला हे रुद्राक्षाचे फळं दिसले, म्हटलं तुम्हाला दाखव. हे ओरिजिनल रुद्राक्ष आहे मित्रांनो. मार्केटमध्ये प्लास्टिकचे रुद्राक्ष अवेलेबल आहे. हे रुद्राक्षाचं फळ आहे, हे सोलून देतात आपल्याला. त्यांना किंमत विचारली तर त्यांनी 50 रुपयाला सांगितलं एक. हे रुद्राक्ष नेपाळहून आलेले आहे असे ते सांगत होते. एका जणाने घेतलेला रुद्राक्ष तो पंचमुखी रुद्राक्ष निघाला मित्रांनो. काही अंतरावरच त्र्यंबकेश्वर मंदिर आहे आणि तिथून पुढे गेल्यानंतर काही खेळण्याची दुकानं लागतात. माझ्या या मित्राला घ्यायचं तर काही नाही राहत, पण किंमत विचारायची खूप आवड आहे त्याला. नंतर कॅमेरा त्याच्या हातात देऊन आम्ही समोर निघलो. म्हटलं शूट घे. मित्रांनो, माझी बॅग कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. भरपूर जण आपल्या व्हिडिओला नुसते बघतात, चॅनलला सबस्क्राईब करत नाही. गजानन महाराज यांचे आश्रम हे त्र्यंबकेश्वर बसस्थानकाच्या एक्झॅक्ट बाजूला आहे. आश्रमात एंट्री केल्याच्या नंतर तुम्हाला लगेचच 2 व्हीलर 4 व्हीलर पार्किंग बघायला मिळते. या आश्रमामधून ब्रह्मगिरी पर्वताचा खूप सुंदर नजारा तुम्हाला बघायला मिळतो. काही अंतरावर चालत गेल्यावर श्री गजानन महाराज यांचे मंदिर येथे आहे. खूप सुंदर असं मंदिर बांधलेले आहे. आश्रम हे एकदम निसर्गरम्य वातावरणात आहे. खूप छान छान झाडं लावलेले आहे. चला तर मंदिर एक्सप्लोअर करूया. मित्रांनो, मंदिर जर आवडलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रायबर वाढवा मित्रांनो माझे. तुमच्या मित्रांना शेअर करा जास्तीत जास्त. फक्त 1000 सबस्क्रायबर लागते मित्रांनो आपल्याला.
मंदिरातील आतले फोटो काढण्यास मनाई होती, त्यामुळे आतले काही फोटो मी काढू शकलो नाही. आतमधून मंदिर आणखीनच भारी आहे. संगमरवरी दगडावर हे मंदिर आहे बांधणी केलेली. मंदिर बघून झाला, आता चला तर बघूया इथली भोजन व्यवस्था. हे बघू शकता तुम्ही, या ठिकाणी तुम्हाला प्रसादालय आहे. या ठिकाणी भोजन मिळते. हे बघा, प्रसादालय आहे. हे अशा प्रकारचं जेवण असतं, पोटभर जेवण असतं मित्रांनो. 60 रुपये एका व्यक्तीचे इथे घेतात. 20 रुपयाला साबुदाणा खिचडी आहे आणि चहा व नाश्ता 10 रुपयाला आहे. समोर काही अंतरावर गेल्यावरच तुम्हाला हॉल बघायला मिळतो. हा हॉल आहे. हा हॉल बॅचलर मुलांसाठी आहे. मुलं येथे राहू शकतात. रात्री 7 वाजेच्या नंतर हॉलची बुकिंग चालू होते. भक्त निवास आहे मित्रांनो. येथे फक्त फॅमिलीसाठी रूम अवेलेबल आहे. येथे आपण रूम नोंदणी करू शकतो. मित्रांनो, रूम फक्त फॅमिलीसाठीच अवेलेबल आहे. बॅचलर मुलांना रूम अवेलेबल नाही, त्यांना हॉल आहे. या ठिकाणी रूम नोंदणी करावी लागते. या वेबसाईटवरून तुम्ही रूम बुकिंग करू शकता.